त्याचं पाप गुरुच्या डोक्यावर जात असते या. आणि त्याच्यामुळं गुरुला जास्त खतरा असते शिष्य बनविण्यामध्ये. शिष्य तर कोणालाही गुरु बनवू शकते व, पण गुरु शिष्य चांगलेच बनवते. आणि जे कितकाले बी दीक्षा देतात, हे देतात, त्याला दीक्षा म्हणतात का हो? एकाच टायमामध्ये इकडून नवरा येते आणि इकडून बायको येते या, आणि त्या नवरा बायकोला एकच जण दीक्षा देते या, मंत्र देते या, त्याला थोडीच म्हणतात. एक गुरु त्याच्या त्याच नवऱ्याला आणि त्या नवऱ्याच्या बायकोलाच एकामागं एक दीक्षा देऊ शकत नाही. मग ते नवरा बायको होत नाहीत, नवीन नातं लागते, ती गुरुभाऊ आणि गुरुबहीण होतात. आणि मग हे गुरुभाऊ आणि गुरुबहीण जर गृहस्थ आश्रमामध्ये नवरा बायको म्हणून राहायला लागले तर पातक लागणार नाही का हो? पाप होणार नाही का? म्हणून एक गुरु नवरा बायकोला दीक्षा देऊ शकत नाही. हां, एक गुरु फक्त एक तर बायकोला दीक्षा देईल, नाही तर मग नवऱ्याला दीक्षा देईल. हे माझे गुरुबाबा म्हणतात. कोणीही कुणाला दीक्षा देऊ शकत नाही, ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही नवरा बायको जाताल आणि एकच गुरु करताल तर त्याला गुरु म्हणजे ते गुरु जे आहेत, एक तर मग तुम्ही भाऊ बहीण व्हा, नाही तर मग दोघातून एकानं तरी गुरु बदला. हे एकमेव पर्याय आहे तुमच्याजवळ, एकच असा एक पर्याय आहे, बाकी पर्याय नाही. हां, तुम्ही गुरुच्या शिष्याला जे आहेत त्यांना गुरु बनू शकतात, तुम्ही शिष्याच्या गुरुला गुरु बनू शकतात. म्हणजे असं जर असेल त्यांच्यापाशी जर 4-5 असताल तर त्याच्यापैकी एखाद्याला तुम्ही गुरु रूपामध्ये बघू शकतात ना. पण त्या एकाच व्यक्तीला, त्या एकाच देहधारी व्यक्तीला गुरु रूपामध्ये नवरा आणि बायको एकाच व्यक्तीला स्वीकारू शकत नाहीत. पण त्याच गादीचे वेगवेगळे जे राखणदार आहेत त्यांना तुम्ही गुरुरूपामध्ये स्वीकारू शकता. नम पार्वतीपते शिव हर हर महादेव.